नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. तिनं आपल्या पहिल्या पतीचं निधन झाल्याचं सांगून तिने एका मौलानांशी दुसरा विवाह केला. त्यानंतर वर्षभरात त्यांच्याकडील सोने, नाणे, गाडी, घर असे सर्व बळकावून तिने तिसरा विवाह करून फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी कोंढवा येथील एका 59 वर्षाच्या मौलाना यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी आलिया नावाच्या महिलेवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 31 ऑगस्ट 2023 ते 15 डिसेंबर 2024 दरम्यान कोंढव्यात घडला. याबाबत पोलिसांनी सांगितले की फिर्यादी हे एका मदरसामध्ये मौलाना आहेत. आरोपी महिलेनं त्यांना आपल्या पहिल्या पतीचं निधन झाल्याचं खोटं सांगितलं. आर्थिक फसवणुकीच्या हेतूनं त्यांच्याशी लग्न केलं आणि त्या पुणे आणि पालघर येथे जाऊन येऊन राहत होत्या. या वर्षभरात फिर्यादी यांच्याकडून वेळोवेळी सोने, रोख रक्कम, गाडी, घर असा 14 लाख रुपयांचा ऐवज घेतला. त्यानंतर त्यांनी दुसऱ्याशी तिसरे लग्न केले. याचा फिर्यादी यांनी जाब विचारला असताना त्यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.